भाजप अल्पसंख्याक हमीदभाई सय्यद व सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने प्रधानमंत्री आवास योजनेचं शिबिर यशस्वी. सोलापूर शहरातील हद्दवार भाग नई जिंदगी येथे गरजू आणि बेघर नागरिकांसाठी भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक अध्यक्ष हमीदभाई सय्यद व सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमानाने मरहबा हॉल येथे प्रधानमंत्री आवास योजनेचं कार्यशाळा संपन्न झाली. नई जिंदगीतील नागरिकांची अफाट गर्दी सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत सोलापुरातील पात्र नागरिकांना घर बांधण्यासाठी आर्थिक मदत मिळणार आहे. सोलापूरचं नई जिंदगी येथील भाजपा अल्पसंख्याक हमीदभाई सय्यद, आमदार माननीय सुभाषबापू देशमुख व माननीय मनीष भैया देशमुख यांच्या प्रयत्नातून ही योजना प्रभावीपणे राबवली गेली. यात नई जिंदगी भागातील दोनशे वीस लाभार्थ्यांचे फॉर्म भरण्यात आले. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना तब्बल अडीच लाख रुपये इतकी अनुदान स्वरूपात मदत मिळणार असून स्वतःच्या नावाने घर बांधण्यासाठी ही एक महत्त्वाची संधी ठरणार आहे. सोलापूर महापालिका हद्दीतील नागरिकांनी या योजनेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करावा, असे आवाहन सोलापूर महानगरपालिकातर्फे करण्यात आले. महापालिका अधिकारी नागनाथ पद्मगोंडे, एम I S तज्ज्ञ, सिद्धाराम मेंडुदोले, समाज विकास तज्ज्ञ, पूजा भूतनाळे, नगर रचना तज्ज्ञ, प्रधानमंत्री आवास योजना शहर तांत्रिक कक्ष, नगर अभियंता कार्यालय, सोलापूर महानगरपालिका यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमात प्रमुख सल्लागार मुन्नाभाई पठाण, मुख्याध्यापक इस्माईल मत्तीखाणे सर, दक्षिण मंडलचं अध्यक्ष अर्जुन जाधव, भाजप अल्पसंख्याक एजाज सय्यद, करीम शेख यांची भाषणे नागरिकांना प्रोत्साहन देणारी ठरली. उपस्थितांमध्ये हमीदभाई सय्यद, मित्रपरिवाराचं शकील मुंडेवाडी, मेहबूब शहापुरे, पत्रकार कलीम पटेल, डी एम भाई फारुख शेख, बाबर चाचा, मन्यार चाचा, अख्तर सय्यद, जावेद सय्यद व परिसरातील नागरिकांची प्रचंड गर्दी दिसून आली.
आज या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका यांच्यातर्फे पंतप्रधान आवास योजना आणि त्याच्याशी संलग्नित भारतीय जनता पार्टी हद्दवार भाग प्र- प्रभाग वीस आणि एकवीस यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं.